Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील आन्वा येथे 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या रात्री महादेव मंदिरावर एका तरुणाला गावातील काही गावगुंडांनी जुन्या वादामधून अमानुष मारहाण करत लोखंडी रॉड गरम करून चटके देऊन जीवे मारण्याचा धक्कादायक प्रयत्न केला. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. घडलेल्या अमानुष मारहाणी प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौड याला पारध पोलीस ठाणे आणि एलसीबीच्या पथकानं मोठ्या शिताफीनं पारध पोलीस ठाणे हद्दीमधील कोदा या गावामधून त्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. यामध्ये आन्वा येथील शेतकरी कैलास गोविंदा बोराडे हा दर्शनासाठी गेला होता. त्यावेळी आरोपी सोनू दौड याने कैलास सोबत जुना वाद उकरून काढला आणि त्यातून त्यांच्यामध्ये चांगलीच बाचाबाची झाली. याचं रूपांतर मारहाणीमध्ये झालं आणि त्यानंतर सोनूचा भाऊ शिवसेना उबाठा गटाचा माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शिवसेना तालुका प्रमुख नवनाथ सुदाम दौड याच्या सांगण्यावरून सोनूनं कैलासला विवस्त्र करून लोखंडी रॉड आणि जळत्या चुलीमध्ये तापून त्या अतितप्त रॉडनं कैलास याला विवस्त्र करून कैलासच्या शरीरावर, मानेवर, दोन्ही पायांच्या पोटऱ्यांवर, मांड्यावर आणि सर्वात संतापजनक प्रकार म्हणजे त्याच्या गुप्तांगावर आणि पृष्ठभागावर निर्दयीपणे चटके दिले. त्यामुळं कैलास हा गंभीररित्या जखमी झाला होता. ही सगळी घटना घडत असताना तिथे उपस्थित असलेल्या जमावानं त्यांचं भांडण सोडवण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाही. उलटपक्षी बग्याची भूमिका घेऊन घडलेल्या प्रकाराचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यामध्ये धन्यता मानली. खरं तर ही अतिशय संतापजनक बाब आहे आणि कैलासवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या संदर्भात कैलास बोराडे याच्या फिर्यादीवरून नवनाथ सुदाम दौड आणि सोनू उर्फ भागवत सुदाम दौड दोघेही राहणार जानेफळ गायकवाड या दोन्ही भावांच्या विरोधामध्ये विविध गंभीर कलमा अन्वये गुन्हे दाखल केलेले आहेत. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून दोघेही भाऊ फरार होते. मात्र पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Valmik Nemane आणि त्यांच्या पथकानं तसेच जालना विशेष गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक यांनी संयुक्तरित्या कारवाई करत आज शनिवारी 1 तारखेला सकाळी 10च्या सुमारास आन्वा परिसरातील कोदा येथील शिवारामधून सहाय्यक पोलीस निरीक्षक माने यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Valmik Nemane, police head constable Prakash Sinkar, Shivaji Jadhav यांच्यासह जालना स्थानिक गुन्हे शाखेनं मोठ्या शिताफीनं मुसक्या आवळलेल्या आहेत. पारध पोलीस ठाण्यामध्ये त्यांना आणून भोकरदन न्यायालयामध्ये या संशयित आरोपींना हजर करण्यात आलंय. या संशयित आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली असून यामधील मुख्य संशयित आरोपी नवनाथ दौड हा अद्यापही फरार असून त्याच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक रवाना झालं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी दिली आहे.
सर, महाशिवरात्रीच्या दिवशी काही घटना घडली मग आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत, काय प्रकार आहे, काय सांगाल?
मी API Santosh Mane, police station Parad येथे ॲज प्रभारी कार्यरत असून दिनांक 27/2/2025 रोजी फिर्यादी नामे कैलास गोविंदा बोराडे, वय 36 वर्ष, राहणार आरवा, तालुका भोकरदन हे पोलीस स्टेशनला हजर आले. त्यांना पाठीवर तसेच पोटावर, मानेला तसेच पायावर गंभीर तऱ्हेने जाळून मारलं होतं. त्यांना सदर दवाखान्यात रुजू करून त्यांची ट्रीटमेंट करून त्यांची फिर्याद घेतली असता त्यांच्या फिर्यादीमध्ये ते दिनांक 26/2/2025 रोजी दर्शनासाठी कोदेश मंदिर आन्वा शिवारातील मंदिरात गेले होते, महादेवाच्या मंदिरात गेले होते. तिथं त्यांचा वाद झाला. तेथील सुदाम भागवत दौड हा होता व त्यांनी जुन्या कारणाच्या भांडणावरनं त्याचा भाऊ नवनाथ सुदाम दौड या झालेल्या भांडणावरनं तसेच त्याच्या सांगण्यावरनं त्यांनी तिथं चालू असलेल्या भट्ट्यातील रॉड टाकून जळजळत्या रॉडनी पायावर, मानेवर तसेच पोटावर लाल भट्टीतल्या जळते लाल म्हणून जीवन ठार मारण्याचा प्रयत्न केला. याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा नंबर 40/2025, कलम 109(1), कलम 49, कलम 115(2), कलम 351(2) आणि 351(3) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्यात आरोपी नामे नवनाथ सुदाम दोड व त्याचा भाऊ सोनू उर्फ भागवत सुदाम दोड या दोघांवर गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्यातील घटनास्थळी हजर असलेला आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दोड याला दिनांक 1/1/2025 रोजी अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर करून 5 दिवसाचा विचार न्यायालयात दिलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. तसेच आरोपी क्रमांक 2 यांच्या आम्ही व मान्य पोलीस अधीक्षक यांच्या रवानगीखाली NCB आमची टीम सदर आरोपी क्रमांक 2 याचा शोध घेत आहे. तात्काळ दुसऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, तो जो संशयित 2 नंबरचा आरोपी आहे ते एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करतायत की मी गुन्हेगार आहे, नाही बुवा बेगुन्हेगार आहे, मला फसवल्या जात आहे.
आमच्यात मिळालेल्या तपासपर्यंत आता फिर्यादीने दिलेल्या बयानानुसार, दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी क्रमांक जो 1 आहे नवनाथ सुदाम दोड याचा आणि फिर्यादीचं भांडण झालं होतं आणि त्याच्याच सांगण्यावरनं मला मारहाण झाली असं स्टेटमेंट दिल्याने सदरचा गुन्हा नोंद आहे आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे. सदर आरोपीचा काय रोल आहे, त्यांनी CDR SDR काढून फोन झालेत का किंवा इतर कोणत्या संपर्काद्वारे त्यांनी ह्या गुन्ह्यास प्रेरणा दिली आहे का, याबाबत तपास सुरू असून पुढील तपास करून सदर कारवाई केली जाईल.